नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर काम करणाऱ्या कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी पुरस्कार सोहळे आयोजित केले जातात. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याची सध्या सर्वत्र चर्चा चालू आहे. यंदा या सोहळ्याचं पाचवं वर्ष आहे. यानिमित्तानं या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, धकधक गर्ल माधुरी दीक्षित, अभिनेते व निर्माते महेश कोठारे अशा दिग्गज कलाकारांनी उपस्थिती लावली होती. स्टार प्रवाह परिवार सोहळ्यात आपल्या आवडत्या कलाकारांना पुरस्कार मिळाला की नाही याची उत्सुकता सध्या सर्व चाहत्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. या सोहळ्याचं प्रक्षेपण येत्या 16 मार्चला टीव्हीवर करण्यात येणार आहे. याचवेळी प्रेक्षकांना विजयी कलाकारांची नावं समजतील. पण त्याआधीच सोशल मीडियावर व्हायरल फोटोमुळे काही पुरस्काराचे मानकरी आधीच प्रेक्षकांसमोर आले आहेत. काही दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ताची भूमिका साकारणारी अभिनेत्री स्वरदा ठिगळेने शेअर केलेल्या फोटोमुळे तिला यंदा सर्वोत्कृष्ट पत्नीचा पुरस्कार मिळाल्याचं प्रेक्षकांसमोर आलं. पण आता सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा आणखी एक महत्त्वाचा पुरस्कार कोणी जिंकला हे पुरस्कार सोहळ्याच्या प्रक्षेपणाआधीच उघड झालं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या एकूण 14 मालिका ऑन एअर आहेत. पण यापैकी सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी होण्याचा बहुमान कोणाला मिळणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. अखेर एका व्हायरल फोटोतून यंदा मुरंबा मालिकेतील अक्षय रमाने सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी या पुरस्कारावर आपलं नाव कोरल्याचं समोर आलं. मुरंबा मालिकेत अक्षयची भूमिका लोकप्रिय अभिनेता शशांक केतकर साकारत आहे, तर रमाच्या भूमिकेत अभिनेत्री शिवानी मुंढेकर झळकत आहे. पुरस्कार सोहळा पार पडल्यावर शिवानीने रेड कार्पेटवर पोज देत तिचा पुरस्कार चाहत्यांना दाखवला. यामध्ये शिवानीच्या हातात सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी ही ट्रॉफी असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. दरम्यान स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा येत्या 16 मार्चला प्रक्षेपित करण्यात येणार आहे.